श्री स्वामी समर्थ. पाहता पाहता दोन हजार पंचवीस सालही संपत आलं. ह्या शेवटच्या अखेरच्या डिसेंबर महिन्यात कर्क राशीच्या जातकांसाठी काय लिहून ठेवलंय हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये मग आपण त्यांच्या ओव्हरऑल फिलिंग्स, त्यांचं हेल्थ, करिअर अँड प्रोफेशन, त्यांचं love and relationships, married life, wealth and finance, आर्थिक परिस्थिती कशी असेल, या सर्व गोष्टींवर सखोल आणि विस्तृत चर्चा करणार आहोत. आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी या महिन्यातले लकी डेट्स, लकी कलर आणि काही उपाय तुम्हाला सांगणार आहे. जे चॅनलवर नवीन आलेत किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे संपूर्ण विश्लेषण संपूर्णतः रमल शास्त्रावर आधारित आहे. Ramal Shastra ही आपल्याकडची एक अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे. रमलशास्त्रामध्ये ना अशा प्रकारची एक कुंडली बनते. I hope तुम्हाला दिसत असेल. अशी ती कुंडली बनते आणि मग यावरून पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात. आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं आपल्याला या कुंडलीवरून मिळतात. नमस्कार, मी समीर जोशी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ज्योतिष आणि बरंच काही मध्ये. सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. मनामध्ये बेचैनी, उतावळेपणा आणि विचारांची गर्दी असा हा डिसेंबर महिना कर्क राशीच्या जातकांसाठी घेऊन येतोय. मग आपलं मन अस्थिर का होतंय हे तुमचं तुम्हालाच कळणार नाहीये. मनामध्ये कायम दोन भाव असतील, द्विधा मनस्थिती असेल. एक मन तुम्हाला सांगणार आहे की अरे बाबा थांब, थोडी विश्रांती घे, आणि दुसरं मन तुम्हाला सांगतंय की अरे थांबलास काय, चल धावायचंय आता तुला. तर अशा काहीशा फिलिंग्स या संपूर्ण महिन्यात तुमच्या बरोबर असणार आहेत. जबरदस्त ऊर्जा परंतु भावनिक ओढ, शांतता परंतु बेचैनी, असं इंटरनल स्ट्रगल या महिन्यात एस्पेशली पूर्वार्धात कर्क राशीच्या जातकांना पाहायला मिळणार आहे. आपली हेल्थ आणि आरोग्य कसं असेल तर मनातील अस्थिरतेमुळे ताण, डोकेदुखी आणि ऍसिडिटीचा त्रास तुम्हाला थोडासा जाणवेल. कामाचा ताणही जास्त असणार आहे या महिन्यात, परंतु उपचाराने लगेच कमी होणार आहे. मेंटल ओव्हरलोड आणि ओव्हर थिंकिंग मात्र कमी करा. आपली वेल्थ आणि फायनान्सकडे बघितलं तर या महिन्यात खर्चही वाढणार आहेत. बचत कमी आणि अचानक झालेले खर्च टाळता येणारे नाहीयेत, परंतु भाग्य अचानकपणे तुम्हाला साथ देणार असल्यामुळे आणि हवी असलेली आर्थिक मदत बेमालूमपणे तुम्हाला मिळणार असल्यामुळे त्याचा जास्त ताण तुम्हाला जाणवणार नाही. एकंदर वर खाली वर खाली वर खाली असा ग्राफ तुमच्या आर्थिक दृष्टीने पाहायला मिळेल. आपल्या लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बोलायचं झालं तर एखाद्या व्यक्तीविषयी तुम्हाला अचानक आकर्षण वाढायला लागेल. एखादी जुनी ओळख पुन्हा तुमच्या संपर्कात येण्याची शक्यता आहे.
आणि मन मग तुम्हाला त्रास देत राहील की ही व्यक्ती आपल्यासाठी योग्य आहे की नाही, या नात्यात पुढे जावं की नाही, असे प्रश्न तुमच्या मनात येत राहतील, तुम्हाला सतावत राहतील. परंतु हे प्रेम पॉझिटिव्ह रिझल्ट देऊन जाणार आहे असं चित्र इथे दिसतंय. घरातील वातावरण कसं असेल तर घरातील काही समस्या वाढलेल्या दिसत आहेत. कुटुंबात कोणीतरी तुमच्यावर नाराज असू शकतं. आपले भाऊ बहिणी किंवा जवळच्या व्यक्तींबरोबर मतभेद होण्याचे चान्सेस आहेत. परंतु मंथ एंड पर्यंत परत गाडी रुळावर येईल आणि सगळे नातेसंबंध पुन्हा एकदा सुधारतील. वैवाहिक जीवनाबद्दल बघितलं, तुम्ही जर मॅरिड असाल तर पती पत्नीमध्ये अत्यंत गोडवा असणार आहे. पार्टनर सुद्धा कामाने ओव्हरलोड असणार आहे, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये संवाद थोडासा कमी होईल, परंतु गैरसमज किंवा ताणतणाव असे मात्र इथे दिसत नाहीये. तुमचं करिअर आणि प्रोफेशन बद्दल बोलायचं झालं तर कामामध्ये काही अडथळे येतील. कलीग्स जास्त सपोर्ट करणार नाही, तुम्हाला तुमच्या कलीग्सकडनं जास्त मदत काही मिळणार नाहीये. तुमचे वरिष्ठही तुमच्याशी नाराज होऊ शकतात. परंतु शेवटच्या दहा दिवसात म्हणजे वीस तारखेनंतर तुम्हाला तुमच्या कामाचं रिकग्निशन मिळणार आहे. तुमच्या कामामुळे तुमची ओळख वाढेल. आता बघूयात आपल्या इम्पॉर्टंट आणि महत्त्वाच्या सेक्शनकडे, त्या म्हणजे या महिन्यातल्या लकी डेट्स. तर पाच, नऊ, सोळा, एकवीस, पंचवीस आणि एकोणतीस डिसेंबर या तारखा कुठेतरी नोट करून ठेवा. लकी कलर तुमच्यासाठी असणार आहे येलो. तर तुम्हाला कुठलंही महत्त्वाचं काम जर या महिन्यात करायचं असेल तर मी दिलेल्या तारखेला करा आणि येलो रंगाचे कपडे वापरून करा. त्या कामात तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. आणि इथे अव्हॉइड करायचा कलर आलाय ब्लॅक आणि ग्रे, तर ब्लॅक आणि ग्रे कलरचा वापर शक्यतो तुम्ही करू नका. या महिन्यात करायचा उपाय एक तुम्हाला सांगतो. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि त्याची प्रार्थना करा, सूर्याचे आशीर्वाद घ्या. मंगळवारी किंवा गुरुवारी सुगंधी धूप घरात लावा, याच्यामुळे घरातील सर्व निगेटिव्हिटी दूर होईल आणि सर्व कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. आजचे हे विश्लेषण तुम्हाला जर आवडले असेल तर न विसरता व्हिडिओला लाईक करा. यापैकी किती अनुभव तुम्ही स्वतः घेतले ते कमेंटमध्ये जरूर लिहा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.